नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi वात्रटिका आणि कविता. आज एक दिनविशेष आहे आणि या दिनविशेषावर मी माझी कविता सादर करणार आहे आणि ही कविता अत्यंत नवी आहे, म्हणजे मी कालच लिहिली आहे. तशी महिला दिनावर मी यापूर्वीही बऱ्याच कविता केलेल्या आहेत, त्या पोस्टही केल्या आहेत, परंतु काल बसल्या बसल्या ही महिला दिनाची कविता लिहिली. आज आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे, ज्याला आपण जागतिक महिला दिन म्हणतो. महिलांचा सन्मान व्हावा या उद्देशाने हा आजचा दिवस संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो आणि जी स्त्री शक्ती आहे तिच्याबद्दल आदरभावना व्यक्त केली जाते. आणि म्हणून सर्वप्रथम जगातील अवघ्या माता बहिणींना, माता भगिनींना, जगातील सर्वच माऊल्यांना की ज्यांच्यामुळं हे विश्वनिर्मिती आहे, अशा संपूर्ण स्त्री जातीला, अशा संपूर्ण माऊल्यांना, माता बहिणींना माझं त्रिवार वंदन. आणि आजची ही कविता महिला दिनाची मी सादर करतोय, जी काल मी लिहिलेली आहे आणि त्याला दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे. या कवितेचं नाव आहे महती स्त्री जन्माची. बाई घराचं वळण जात्यामधलं दळण, उभ्या जगाचं तिच्यात सामावल आई पण. बाई घराचं दळण, बाई घराचं वळण, जात्यामधलं दळण, उभ्या जगाचं तिच्यात सामावल आई पण. बाई संस्काराची मूर्ती, चराचरातली स्फूर्ती, तिच्या वाचून कुणाच्या नाही आयुष्याला पुरती. देवी लक्ष्मी नांदते इथे बाईच्या करात, घरा नाही घरपण बाई नसता घरात. घरा नाही घरपण बाई नसता घरात, बाई घराचं वळण जात्यामधलं दळण, उभ्या जगाचं तिच्यात सामावल आई पण. अंगणातली तुळस दारासमोर रांगोळी, सणासुदीला मिळते घरी पुरणाची पोळी. विज्ञानाच्या प्रगतीने आले लाईट घरात, तरी देवा पुढे बाई नित्य लावी सांजवात. बाई घराचं वळण जात्यामधल दळण, उभ्या जगाचं तिच्यात सामावल आई पण. आई बहीणनी आजी जाऊ सासुनी ननंद, पत्नी मावशीनी आत्या बाई नात्याचा आनंद. साऱ्या आयुष्याचं सार तिच्या मागे दडलेल, तिच्या जन्माचं देवाला गोड स्वप्न पडलेल. बाई घराचं वळण जात्यामधल दळण, उभ्या जगाचं तिच्यात सामावल आई पण. साऱ्या पुरुष जन्माला देते महिला आकार, जगातल्या स्त्री जातीला नित्य माझा नमस्कार. बाई घराचं वळण जात्यामधल दळण.